मी सुवर्णा जोशी. या बुलेटिनमध्ये दिवसभरातल्या सगळ्या वेगवान घडामोडी आपण बघणार आहोत. चंद्रपुरातल्या ब्रह्मपुरी इथली काँग्रेसची महापर्दाफाश रॅली अखेर रद्द झालेली आहे. काँग्रेसचे ब्रह्मपुरीचे आमदार विजय वडेट्टीवार आणि नेते नाना पटोले यांच्या अंतर्गत संघर्षाचा हा परिणाम आहे. केंद्रीय उमेदवार छाननी समितीची बैठक असल्यानं ही रॅली रद्द करावी असं विजय वडेट्टीवार यांचं म्हणणं होतं. काँग्रेस नेतृत्वाच्या या संघर्षात विजय वडेट्टीवार यांचा विजय झाला. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मोठा निर्णय झालेला आहे. विनाअनुदानित शाळा महाविद्यालय यांना वीस टक्के अनुदान दिलं जाणार आहे. ज्यांना आधी वीस टक्के अनुदान दिलं जात होतं त्यांना चाळीस टक्के अनुदान दिलं जाणार आहे, असा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या बैठकीत घेण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपत गेलेले आमदार सुरेश धस यांचा मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यात ढोल वाजवलेला चांगलाच राजकीय वर्तुळात चर्चेत आलेला फोटो. या ढोल वाजवण्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार अमोल कोल्हे यांनी चांगलाच समाचार घेतलेला आहे. ते म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेसनं ज्यांना नऊ नऊ खात्यांचं राज्यमंत्री केलं, महानंद सारख्या डेअरीचं अध्यक्षपद दिलं, ते आता पक्षांतर झाल्यानंतर ढोल वाजवताना दिसतायत, असं म्हणत त्यांनी भाजप आमदार सुरेश धस यांची खिल्ली उडवली. युपीएस मदान राज्याचे नवे राज्य निवडणूक आयुक्त असतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. विद्यमान आयुक्त जे एस सहारिया यांच्या जागी मदान यांच्यावर ही जबाबदारी देण्यात आल्याची माहिती मिळतेय. सत्तावीस मार्चला मदान यांची राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आली होती, पण त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली होती. शिवस्वराज्य यात्रेतून खासदार अमोल कोल्हे यांनी थेट उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. उद्धव ठाकरे म्हणाले होते, कर्जमाफी नाही केली तर सत्तेला लाथ मारू, पण हे जसा गुळाला मुंगळा चिकटून बसतो तसे बसले आहेत, अशी टीका त्यांनी केली. जनआशीर्वाद यात्रा अमरावतीमध्ये पोहोचली आहे. यावेळी युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचं जंगी स्वागत अमरावतीत करण्यात आलं. यावेळी आदित्य यांनी लोकांशी संवाद साधला आणि शिवसेनेनं दिलेली वचनपूर्ती मी करणार असल्याचं म्हटलं. तसंच निवडणूक झाल्यावर नेते आभार मानतात, मी निवडणुकीपूर्वीच लोकांचे आभार मानतो असं आदित्य ठाकरे यावेळी म्हणाले. महाजनादेश यात्रेकरता एक सप्टेंबरला अमित शहा हजेरी लावणार आहे. सोलापूरला दुसऱ्या टप्प्याचा समारोप होणार आहे. या ठिकाणी अमित शहा येणार असल्याची माहिती मिळते. तर भाजप कार्यकारी अध्यक्ष जे पी नड्डा अठ्ठावीस ऑगस्टला जालन्यामध्ये यात्रेदरम्यान उपस्थित राहणार आहेत असं कळतंय. इतर बातम्यांकडे वळूया. राज्यात एकोणतीस ऑगस्ट पासून पाऊस पुन्हा सक्रिय होईल. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार आणि दुसरीकडे मुंबई आणि पुण्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवली जाते. नागपूरला पाणी पुरवठा करणाऱ्या तोतलाडोह या धरणामध्ये तीस टक्के पाणीसाठा आहे. अठरा दिवसांपूर्वी तोतलाडोह धरणामध्ये शून्य टक्के पाणीसाठा होता. मध्य प्रदेशातील चौराई धरणातून पाणी सोडल्यानं या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. धरणातील पाणीसाठा वाढला तरीही नागपूरकरांवरचं जलसंकट काही टळलेलं नाही.
आज सर्वोच्च न्यायालयामध्ये तीनशे सत्तर कलमावर सुनावणी झाली. जवळपास पंधरा याचिकांसंदर्भात आज ही सुनावणी झाली. सरन्यायाधीश रंजन गोगोई यांच्या खंडपीठासमोर सुनावणी पूर्ण झाली. धुळ्यातील शेतकरी धर्मा पाटील आत्महत्या प्रकरणी संबंधित तीन जणांविरोधात एफ I R नोंदवण्याची चौकशी समितीने शिफारस केली आहे. या प्रकरणात स्थानिक जमीन अधिग्रहण अधिकारी प्रतिभा सपकाळे, तहसील अधिकारी रोहिदास खैरनार आणि मध्यस्थ दत्तात्रय देसले यांच्याकडून कामात अनियमितता झाल्याचा ठपका चौकशी समितीनं ठेवला आहे. जानेवारी दोन हजार अठरा मध्ये धर्मा पाटील यांनी मंत्रालयात आत्महत्या केली होती. बेस्ट कामगारांच्या मागण्यांसाठी बेस्ट संयुक्त कामगार कृती समितीने कालपासून बेमुदत उपोषण सुरू केलंय. प्रलंबित वेतन करारासह विविध मागण्यांसाठी हे उपोषण सुरू करण्यात आलंय. सरकारनं न्याय्य मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास संप पुकारावा लागेल असा इशारा समितीनं दिलाय. कृती समितीकडून शशांक राव यांच्यासह अन्य नेत्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. पुणे स्टेशन परिसरातील मालधक्का चौकातून तीन वर्षाच्या मुलीला उचलून घेऊन जाऊन तिच्यावर बलात्कार करण्यात आला आणि यानंतर तिचं डोकं आपटून तिची हत्याही करण्यात आली आहे. यार्डात थांबलेल्या ट्रेनच्या डब्यात बलात्कार करून डोकं आपटून तिथंच तिला मारून टाकण्यात आलंय. ससून रुग्णालयामध्ये तिला नेलं गेलं, पण तिथं तिला मृत घोषित करण्यात आलंय. या प्रकरणी गुन्हा दाखल करून एकाला ताब्यात घेण्यात आलं, पण रेल्वे पोलिसांनी या सगळ्या प्रकरणात अक्षम्य हलगर्जीपणा केलाय, कारण मुलीच्या प्रेताला आई हजर असताना सुद्धा बेवारस असल्याचा टॅग लावला ठेव होता, त्यामुळे रेल्वे पोलिसांवर टीका होतीये. लेखक, दिग्दर्शक, अभिनेते प्रवीण विठ्ठल तरडे आणि अभिनेते रमेश परदेशी यांच्या गाडीला अपघात झाला. मंगळवारी रात्री अकरा वाजता सासवडजवळ हिवरे गावात हा अपघात झाला. महादेव मंदिरासमोर छोटा अपघात झाला असून सुदैवानं कुणीही जखमी झालेलं नाही. महापुराने कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या हजारो लोकांचे संसार उघड्यावर पडले, शेती वाहून गेली. या महापुरात तब्बल नऊ हजार जना जनावरांचा मृत्यू झाला. त्यामुळे अनेकांचं उपजीविकेचं साधनच हिरावलं गेलंय. पूरग्रस्तांच्या मदतीकरता देशभरातून मदत आली आहे. या मदतीला भोसरीकरांनीही आपला या मदतीत वाटा उचलला. त्यांनी केलेली मदत ही अनोखी मदत असून ती पशुधनाची मदत आहे. एकूण तीनशे गायी पूरग्रस्तांना वाटल्या गेल्या. या अनोख्या पद्धतीनं पूरग्रस्त शेतकऱ्यांचे डोळे पाणावले, यासाठी आमदार महेश लांडगे यांनी पुढाकार घेत ही मदत केली. जळगाव जिल्ह्यातील धरणगाव इथं सालाबादाप्रमाणे यावर्षीही श्रावण महिन्यातील शेवटच्या मंगळवारी मरीमातेच्या यात्रोत्सवानिमित्त राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत महाराष्ट्र केसरी बाला रफिक आणि हरियाणाचा प्रसिद्ध मल्ल तथा भारत केसरी तेजवीर पुनिया यांच्यात झालेली मानाची कुस्ती प्रमुख आकर्षण ठरली. अतिशय उत्कंठावर्धक झालेल्या या कुस्तीत बाला रफिकनं तेजवीर पुनियाला आसमान दाखवलं आणि खानदेश केसरीची गदा पटकावली. पूरग्रस्त जिल्ह्यांचा दौरा करण्यासाठी केंद्रीय पथक महाराष्ट्राचा दौरा आज करतंय. सात सदस्यीय पथक तीन दिवस पूरग्रस्त परिस्थितीची पाहणी करणार आहे. राज्य सरकारनं सहा हजार आठशे तेरा कोटींच्या मदतीचा केंद्राला प्रस्ताव पाठवलेला आहे.
निविदा प्रक्रियेला उशीर झाल्यामुळे पालिकेच्या पन्नास टक्के शाळांमध्ये अद्याप शैक्षणिक साहित्याचा पुरवठाच झालेला नाही. त्यामुळे अर्ध वर्ष संपत आलं तरी वस्तू न मिळाल्यामुळे पालकांना आपलेच पैसे खर्च करावे लागत असल्याचं दिसतंय. ठाण्यातील मुंब्रा आणि दिवा परिसरातील बेकायदा बांधकामांवर आता कारवाई होऊ शकते. परिसरातील कांदळवनांची कत्तल करून उभारण्यात आलेल्या पन्नासहून अधिक बेकायदा बांधकामांवर कारवाई करा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. मुंबई महापालिकेची उद्यानं आता दुपारीही खुली ठेवण्यात येणार आहेत. याआधी नागरिकांच्या मागणीनंतर रात्री दहा वाजेपर्यंत उद्यानं खुली ठेवण्याचा निर्णय पालिकेनं घेतला होता. मुंबईत सुरू असलेली विकास कामं आणि बांधकामातून निर्माण होणारी धूळ हवेत पसरल्यानं शहर अधिकच प्रदूषित होत आहे. पालिकेच्या यावर्षीच्या अहवालात सर्वाधिक विकास कामं सुरू असलेल्या भागांमध्ये हवेतील धुलीकणांचं प्रमाण जवळपास दुप्पट असल्याचं दिसून येत आहे. रेल्वे स्थानकांच्या विकासासाठी सर्वेक्षण करण्यात येणार आहे. वाढत्या प्रवासी संख्येमुळे स्थानकांमधील सोयी सुविधांवर ताण वाढलाय. या पार्श्वभूमीवर मुंबई रेल्वे विकास महामंडळानं स्थानकांचा विकास करण्यासाठी पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. ठाणे स्थानकातील प्रवाशांच्या सेवेत असलेले आठ सरकते जिने जुलै महिन्यामध्ये तब्बल दहा हजार आठशे अठ्ठेचाळीस वेळा बंद पडलेत. ठाणे स्थानकापाठोपाठ दादर, कल्याण, मानखुर्द, चेंबूर या स्थानकातील सरकते जिनेही बंद पडण्याचे प्रमाण हे वाढल्याचं समोर आलेलं आहे. पर्यटकाच्या पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेली माथेरान मिनी ट्रेन आता वर्षभर बंद ठेवण्यात येणार आहे. जुलै महिन्यातील दमदार पावसामुळे या ठिकाणी मोठं नुकसान झालं होतं. रेल्वे ट्रॅकचं मोठं नुकसान झाल्यामुळे ही माथेरानची मिनी ट्रेन एक वर्ष बंद राहणार आहे. मुंबई कोल्हापूर विमानसेवा रविवारपासून ट्रू जेट विमान कंपनीच्या माध्यमातून सुरू होणारे आठवड्यातील पाच दिवस ही सेवा पुरवण्यात येणार आहे. या सेवेबाबत प्रवाशांमध्ये उत्सुकता आहे. रक्षाबंधन आणि सलग सुट्ट्यांमुळे एस टी महामंडळाला प्रवासी वाहतुकीतून अवघ्या चार दिवसांमध्ये शंभर कोटींचं उत्पन्न मिळालंय. पंधरा ते अठरा ऑगस्ट या काळात एस टी महामंडळानं विभागानुसार जादा वाहतूक केली होती.